काशीमिरा परिसरमधील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत साई पॅलेस हॉटेलजवळ असलेले उघडे आणि मोठ्या उंचीचे गटार गंभीर अपघाताला कारणीभूत ठरत असून प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा सूर आजवर अनेकदा ऐकू आला आहे. याच उघड्या गटारात सोमवारी संध्याकाळी सुमारे 5:30च्या दरम्यान एक व्यक्ती पडल्याची धक्कादायक घटना घडली. स्थानिकांच्या मदतीने व वाहतूक पोलिसांच्या तत्परतेने त्या व्यक्तीला वाचवण्यात आले. गटार अत्यंत खोल आणि रुंद असल्याने जेसीबीच्या सहाय्याने त्याची सुटका करावी लागली. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. फाउंटन परिसरापासून mirabhayandar दहिसर दिशेकडे येणाऱ्या महामार्गालगत हा रुंद नाला असून त्यावर कोणतीही झाकणे नाहीत. हजारो वाहने या मार्गावरून रोज ये जा करत असतात. दुचाकी, तीनचाकी अथवा चारचाकी वाहनाचा तांत्रिक बिघाड झाल्यास ते थेट गटारात कोसळण्याची शक्यता अत्यंत प्रबळ आहे.